हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे दरवर्षी येणारं पार्सल. सकाळी नेहमीसारखीच घरात गडबड चालू होती. आई मीनाक्षी स्वयंपाकघरात पोहे करत होती आणि बाहेर अंगणात सात वर्षाचा आर्यन खेळत होता. आज त्याचा वाढदिवस होता. आईनं छोटं गिफ्ट तयार ठेवलं होतं, कार्टून बॅग आणि चॉकलेट. अचानक दार ठोठावलं गेलं. "मॅडम, पार्सल आलं आहे," कुरिअरवाला म्हणाला. मीनाक्षी चकित झाली. "कोणी पाठवलंय?" "नाव नाही मॅडम, फक्त आर्यन पाटील एवढंच लिहिलंय." आईनं साईन केलं आणि छोटंसं चौकोनी बॉक्स आत आणलं. आर्यन उत्साहाने उघडतो. आत सुंदर रेड कार होती, त्याचं आवडतं खेळणं. "आई, मला हीच हवी होती!" तो आनंदाने ओरडला. मीनाक्षीला आश्चर्य वाटलं. कुणाला माहीत होतं हे त्याचं स्वप्नातलं गिफ्ट? पुढच्या वर्षी पुन्हा वाढदिवशी तसंच एक पार्सल आलं. यावेळी नाव नव्हतं, पण गिफ्ट होतं, एक लहानसा डायनासोर रोबोट. पुन्हा आर्यन खुश. आई मात्र अस्वस्थ. तिने विचारलं, "कुरिअरवाला, कुठून येतंय हे पार्सल?" तो म्हणाला, "मॅडम, वर मुंबई शॉपिंग सेंटर असं लिहिलंय, बाकी काही नाही." दरवर्षी असंच होत राहिलं. वय वाढलं, पण पार्सल येणं थांबलं नाही. दहा वर्षं झालं तरी प्रत्येक वाढदिवशी नेमक्या दिवशी गिफ्ट दारात येत असे. कधी पुस्तक, कधी पझल, कधी हेडफोन, कधी घड्याळ. प्रत्येक भेट त्याच्या वयानुसार परिपूर्ण असायची. आर्यन दोन वर्षांचा असताना त्याचे वडील समीर पाटील एका अपघातात गेले होते. तेव्हा मीनाक्षी नुकतीच पंचविशीत होती. समीर बँकेत काम करत होता आणि त्याच्या आयुष्याचं सगळं स्वप्न त्याचं होतं, आपला मुलगा मोठा झाला की दरवर्षी त्याचा वाढदिवस साजरा करायचा. अपघातानंतर सगळं थांबलं. पण ही पार्सलची परंपरा सुरू झाली ती त्याच्या मृत्यूनंतरच्या पहिल्या वाढदिवसापासून. मीनाक्षी अनेकदा विचारायची, "कुणी एवढं करतंय? त्याचं कारण काय?" पण उत्तर कुणाकडे नव्हतं. आर्यन आता कॉलेजमध्ये शिकत होता. अठरा वर्षं झाली आणि त्या दिवशीही त्याच्या वाढदिवशी पार्सल आलं. पण यावेळी त्यात गिफ्टसोबत एक लिफाफा होता. त्यावर लिहिलं होतं, "तू आता मोठा झालास, म्हणून हे वाचण्याची वेळ आली आहे." आई आणि मुलगा दोघंही एकमेकांकडे पाहत राहिले. लिफाफा उघडला.
आत एक चिठ्ठी. जुन्या हाताने लिहिलेली, थोडी फिकी. शब्द ओळखले गेले, समीर पाटील. पत्रात लिहिलं होतं, प्रिय आर्यन, जर तू हे वाचतोयस म्हणजे मी या जगात नाही. मला माझ्या आजाराबद्दल माहिती आहे. माझं हृदय जास्त दिवस साथ देणार नाही. म्हणून मी तुझ्या प्रत्येक वाढदिवसासाठी एक भेट तयार केली आहे. मी तुझ्यासाठी वीस पार्सल्स बुक केले आहेत. प्रत्येक वर्षी एक तुला मिळेल. तू किती मोठा होशील, काय बनशील मला माहीत नाही. पण तुझ्या आयुष्यात माझं अस्तित्व या भेटींमधून तरी राहो, एवढंच वाटतंय. तुझी आई धीराची आहे. तिचा आदर कर आणि प्रत्येक भेटीत माझं प्रेम आहे, माझा आशीर्वाद आहे. तुझे वडील, समीर पाटील. आईचे डोळे भरले. आर्यनच्या हातातलं पत्र थरथरत होतं. आई, बाबा आजारी होते? ती शांतपणे म्हणाली. हो रे, पण त्यांनी मला सांगितलं नव्हतं. त्यांना फक्त एवढं हवं होतं, तुझा प्रत्येक वाढदिवस त्यांच्याशिवायही खास व्हावा. त्या वर्षानंतर फक्त एकच पार्सल उरलं होतं. आर्यनच्या विसाव्या वाढदिवशी ते आलं. नेहमीसारखं चौकोनी बॉक्स, पण त्यात एक छोटा पेनड्राईव्ह आणि पत्र होतं. पत्रात लिहिलं होतं, ही शेवटची भेट आहे मुला. आता तू मोठा झालायस. माझ्या आठवणींपेक्षा स्वतःचं स्वप्न जग. या पेनड्राईव्हमध्ये तुझ्या लहानपणीचे सगळे व्हिडिओ आहेत. तुझा पहिला पाऊस, पहिलं हसणं, पहिले शब्द. मी तुझ्या प्रत्येक क्षणासाठी जगलो. आता तू माझ्याविना जग, पण माझ्या आशीर्वादासोबत. आर्यननं पेनड्राईव्ह लॅपटॉपला जोडला. स्क्रीनवर दिसलं, त्याचे वडील समीर. त्याला उचलून घेत होते. हा माझा हिरो म्हणत हसत होते. व्हिडिओच्या शेवटी समीर म्हणाले, जर तू हे बघतोयस तर जाण, मी तुझ्यासोबतच आहे, नेहमी. त्या दिवशी आर्यन पहिल्यांदा हसताना रडला. आई त्याच्या शेजारी बसली होती. त्याने म्हटलं, आई, आपण दरवर्षी त्याच दिवशी हे सगळे व्हिडिओ एकत्र पाहूया. ती म्हणाली, हो रे, असंच करूया. कारण काही नाती मरणाने संपत नाहीत. त्यानंतर पार्सल येणं थांबलं. पण त्या पार्सलमधून मिळालेलं प्रेम आयुष्यभर त्यांच्यासोबत राहिलं. कधी कधी काही माणसं जातात, पण त्यांच्या आठवणी आपल्या आयुष्याचा सर्वात सुंदर भाग बनतात. समीरसारखे वडील कधी मरत नाहीत. ते प्रत्येक पार्सलमधून जगतात, प्रत्येक आठवणीत श्वास घेतात.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.